श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपल्या व्हिडिओचा विषय असणार आहे की यावर्षी रथसप्तमी कधी आहे, रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला पूजा कोणत्या पद्धतीने करायची आहे, रथसप्तमीच्या दिवशी दूध उतू घालण्याची प्रथा आहे तर ते दूध उतू का घातलं जातं, ही सर्व माहिती इन डिटेल तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा आणि त्याचबरोबर माझा आवाज तुम्ही पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. माघ शुद्ध सप्तमीला रथसप्तमी साजरी केली जाते. या दिवशी महर्षी कश्यप आणि देवी आदिती यांच्या पोटी सूर्यदेवाचा जन्म झाला होता. या दिवशी सूर्यदेवाचा जन्म झाल्यामुळे रथसप्तमीचे महत्त्व सूर्यदेवाच्या दर्शना दर्शनाला आहे. या दिवशी सूर्यदेव सात घोड्यांनी भरलेल्या रथावर स्वार होऊन प्रकट झाले आणि म्हणूनच ही सप्तमी तिथी रथसप्तमी म्हणून ओळखली जाते. यावर्षी शुक्रवार दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी रथसप्तमी साजरी केली जाणार आहे. सूर्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असतो. रथसप्तमी माघ महिन्यातील शुद्ध सप्तमीला सूर्याचं पूजन करण्याची पद्धत आहे. या दिवशी आपण सूर्याची मनोभावे पूजा केली तर आपल्याला निरोगी आणि चांगले आरोग्य प्राप्त होते. सूर्यपूजेने आरोग्य आणि कीर्ती मिळते. सूर्यदेवाची पूजा केल्याने मुलगा आणि वडिलांमध्ये गोड नाते निर्माण होते. मुलाला आनंद मिळतो. शिक्षण, नोकरी आणि करिअरमध्ये कोणताही अडथळा राहत नाही. तसेच सर्व प्रकारचे शारीरिक आणि मानसिक रोग दूर होत असतात. त्यामुळे या दिवशी सूर्यदेवाची पूजा आपल्याला करण्याचं विशेष महत्त्व आहे. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की रथसप्तमी कशी साजरी करायची आहे. प्रथम सप्तमी या सणाला माघी सप्तमी किंवा मग सूर्य जयंती असं देखील म्हटलं जातं. या दिवशी भक्त सकाळी लवकर उठून भगवान सूर्याची प्रार्थना करतात. या दिवशी सूर्योदयाच्या वेळी सूर्यदेवाची पूजा करावी. रथसप्तमीच्या दिवशी सकाळी स्नान केल्यानंतर सूर्योदयाच्या वेळी आपल्याला सूर्यदेवतेला अर्घ्य द्यायचा आहे आणि त्यांची पूजा करायची आहे. सूर्याकडे तोंड करून आपल्याला नमस्कार करून एखादा जो लहान कलश असतो, तांब्याचा कलश घ्यावा शक्यतो, तर त्या कलशाने आपल्याला हळूहळू पाणी अर्पण करायचं आहे आणि यालाच आपण सूर्यदेवतेला अर्घ्य द्यायचं असं म्हणतो. सूर्यदेवाला दररोज अर्घ्य दिल्यास आपल्यावर सूर्यदेवाची कृपा प्राप्त होते. अर्घ्य अर्पण करताना त्या पाण्यात थोडे गंगाजल आणि लाल फुले टाकून सूर्यदेवाला अर्घ्य दान करावे. यानंतर शुद्ध तुपाचा दिवा लावावा आणि कापूर लावून प्रार्थना करताना आपण सूर्यदेवाचा साधा सोपा मंत्र म्हणू शकतो. ओम सूर्याय नमः, ओम आदित्याय नमः, ओम भास्कराय नमः यांपैकी कोणत्याही मंत्राचा जप तुम्ही करू शकता. शेवटी मनोभावे नमस्कार करायचा आणि आपली दुःखांपासून मुक्ती व्हावी अशी प्रार्थना आपल्याला सूर्यदेवतेला करायची आहे. किंवा मग या दिवशी आपण सूर्यदेवाची बारा नावे घेऊन किमान बारा सूर्यनमस्कार जरूर घालावे. सूर्यनमस्कार घातल्याने आपले आरोग्य निरोगी आणि चांगले राहते. रथसप्तमीच्या दिवशी तुम्ही खऱ्या सूर्याची तर पूजा करायचीच आहे, पण या दिवशी रथावर बसलेल्या सूर्यनारायणाची प्रतिमा बनवून त्यांची पूजा करण्याला सुद्धा विशेष महत्त्व आहे. त्यांना लाल फुले अर्पण करायची आहे, सूर्यदेवाची प्रार्थना करायची आहे आणि आदित्य हृदयम स्तोत्रम, सूर्याष्टकम आणि सूर्यकवचम यांपैकी कोणतेही एक स्तोत्र तुम्ही म्हणू शकता किंवा मग ऐकू शकता. आणि या दिवसापासून रोज सूर्यनमस्कार घालायला सुरुवात करायची आहे. हिंदू धर्मामध्ये सूर्यपूजेला खूप महत्त्व दिलं जातं. रोज सकाळी सूर्याला अर्घ्य दिल्याने अंधाराचा नाश होतो. जग उजळून टाकण्याची शक्ती सूर्याला प्राप्त झालेली आहे. सर्वात तेजस्वी, सामर्थ्यवान, युक्तिवान, बुद्धिवान आणि सर्वज्ञ अशी सूर्याची ओळख आहे. सृष्टीचा जगतचालक असून तो संपूर्ण ब्रह्मांडाचा नियंत्रक सुद्धा आहे. सूर्याचा उत्तरायण प्रवास आणि त्याच्या रथाचे सात घोडे असा संदर्भ रथसप्तमीला आहे. सूर्य हा स्वयंप्रकाशी आहे. अन्य सर्व ग्रह सूर्यापासून प्रकाश घेतात. सूर्य ग्रहांचा राजा असून त्याचे स्थान नवग्रहांमध्ये खूप वरचे आहे. पृथ्वीवर जीवन वेळ सूर्यदेवामुळेच अस्तित्वात आहे, जो संपूर्ण जगाला आपल्या भव्य रूपाने प्रकाशित करतो. सूर्य हा जीवनाचा मूळ स्रोत आहे. सूर्याच्या किरणांमुळे शरीरासाठी आवश्यक असलेले जीवनसत्व डी आपल्याला मिळते, म्हणजे सूर्यापासून आपल्याला व्हिटॅमिन डी मिळते. वेळेचं मोजमाप सूर्यावर अवलंबून असतं. तो स्थिर आहे आणि इतर सर्व ग्रह त्याच्या भोवती फिरतात. सूर्य स्वतः प्रकाशमान आहे आणि इतर ग्रहांना त्याचा प्रकाश सुद्धा मिळतो. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य एकात्मतेचं प्रतीक मानलं जातं. मानवी शरीराचे जीवन आध्यात्मिक शक्ती आणि चैतन्य शक्ती सूर्याद्वारे साकार होते, हा त्याचा अर्थ आहे. एखाद्याच्या कुंडलीमध्ये सूर्य जितका बलवान असेल तितकी त्याची चैतन्य आणि प्रतिकारक शक्ती चांगली असते. सूर्य हा राजा प्रधान, सत्ता, अधिकार, कठोरपणा, तत्वनिष्ठता, काम, आदर, कीर्ती, आरोग्य, औषध इत्यादींचा कारक आहे. सूर्यदेवाच्या रथातील सात घोडे आठवड्याचे सात दिवस दर्शवतात आणि रथाची बारा चाके बारा राशींचे प्रतिनिधित्व करतात. रथसप्तमी हा एक सण आहे जो सूर्य उत्तर उत्तरायणात प्रवेश करत असल्याचे सूचित करतो. उत्तरायण म्हणजे उत्तरेकडून मार्गक्रमण करणे. उत्तरायण म्हणजे सूर्य उत्तरेकडे थोडा कललेला असतो. रथसप्तमीच्या चित्रामध्ये सूर्यनारायण आपल्याला रथ गोलार्धात फिरवताना दाखवले आहेत. रथसप्तमी हा शेतकऱ्यांसाठी सुगीचा दिवस आहे. या दिवसापासून दक्षिण भारतातील तापमानात हळूहळू वाढ होत जाते आणि वसंत ऋतूची चाहूल लागते. आता या दिवसाला रथसप्तमी का म्हणतात? पौराणिक कथेनुसार स्थिर उभ्या असलेल्या सूर्यदेवाला साधना करताना स्वतःच्या गतीवर नियंत्रण ठेवणं शक्य नव नव्हतं. त्यांचे पाय दुखू लागले आणि त्यामुळे त्यांची साधना नीट होत नव्हती. मग त्यांनी परमेश्वराला त्याबद्दल विचारले आणि बसण्याची व्यवस्था करण्यास सांगितले. मी बसल्यानंतर माझी गती कोण सांभाळेल म्हणून त्यांनी देवाला विचारले. तेव्हा भगवंतांनी सूर्यदेवाला बसण्यासाठी सात घोडे असलेला हिरे जडलेला सोन्याचा रथ दिला. ज्या दिवशी सूर्यदेवता रथावर बसले त्या दिवसाला रथसप्तमी म्हणून ओळखलं जातं. याचा अर्थ सात घोड्यांचा रथ असा होतो. प्रथम सप्तमीच्या दिवशी गावाकडील महिला तुळशीपुढे सात घोड्यांच्या रथात स्वार झालेल्या सूर्यरथाचे चित्र काढून त्यावर पूजन करतात. अंगणात दीप प्रज्वलित करून भाताचा नैवेद्य सूर्याला दाखवला जातो. अंगणात शेणाच्या गौऱ्या जाळल्या जातात आणि त्यावर एका भांड्यामध्ये दूध तापवलं जातं. जोपर्यंत भांड्यातून दूध सांडत नाही म्हणजे उतू जात नाही तोपर्यंत आग ठेवली जाते. मग ते दूध अग्नीला समर्पित झाल्यानंतर उरलेल्या दुधाचा सूर्यदेवाला नैवेद्य दाखवून मग तो नैवेद्य सर्वांना ग्रहण करायचा असतो. रथसप्तमीच्या दिवशी मुद्दाम दूध उतू घातलं जातं, कारण दूध ज्या दिशेला उतू जाईल तिकडे समृद्धी येते असं म्हटलं जातं. एरवी दूध उतू गेलं की किंवा मग सांडलं की हळू हळहळ करणाऱ्या महिला या दिवशी मुद्दाम दूध उतू जा उतू जाऊन देतात. अनेक जण माघ शुद्ध प्रतिपदेपासून ते रथसप्तमीपर्यंत व्रत करतात. सूर्यदेवांसाठी म्हणजे या दिवसांपर्यंत त्यांचे उपवास करतात. तसेच दरवर्षी मकर संक्रांतीला होणारा हळदी कुंकू समारंभ रथसप्तमीच्या दिवशी समाप्त होतो. रथसप्तमी ही सूर्यग्रहणाप्रमाणे दानासाठी अत्यंत शुभ मानली जाते. रथसप्तमीला अरुणोदयाच्या वेळी स्नान करावे. सूर्योदयापूर्वी अंघोळ करणे ही एक आरोग्यदायी प्रथा आहे आणि यामुळे सर्व प्रकारच्या रोगांपासून सुद्धा मुक्तता मिळते आणि या श्रद्धेमुळे रथसप्तमीला आरोग्य सप्तमी असं देखील म्हटलं जातं. त्यामुळे आपल्या हिंदू धर्मामध्ये रथसप्तमी या सणाचे वेगळेच आणि अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. त्यामुळे सर्व प्रकारच्या रोगांपासून मुक्तता मिळते आणि याच श्रद्धेमुळे रथसप्तमीला आरोग्य सप्तमी असंही म्हटलं जातं. त्यामुळे आपल्या हिंदू धर्मामध्ये रथसप्तमी या सणाचे वेगळेच आणि अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. त्यामुळे आपण सुद्धा येणाऱ्या रथसप्तमीला सूर्यदेवाची मनोभावी पूजा केली पाहिजे. आपल्याला सुद्धा चांगले आरोग्य आणि निरोगी आरोग्य प्राप्त होणार आहे.